Hero Women's Pro Golf टूरच्या tenth लेगमध्ये भारताचा बराच काळ तसाच असलेला टायटल्सचा दुष्काळ आता संपलाय आणि यंदाचं टायटल दिमाखात जिंकत हा दुष्काळ संपवणारी गोल्फपटू आहे रिधिमा दिलावरी. हॅलो, मी श्रुती आणि या व्हिडिओतून बघूयात की कोण आहे ही गोल्फ गर्ल. तर मित्रांनो, शुक्रवारी झालेल्या मॅचमध्ये सॉलिड फोर शॉट मार्जिनने जिंकत रिधिमा चर्चेत आली. तसं भारतीय महिला गोल्फपटूंमध्ये हे नाव गेल्या काही वर्षांमध्ये ठळकपणे पुढे आलेलं आहेच. मूळ दिल्लीची असलेल्या रिधिमाने अगदी लहानपणीच गोल्फ खेळायला सुरुवात केली आणि पुढे आपल्या मेहनतीच्या जोरावर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर लवकरच आपली वेगळी ओळख निर्माण केली. रिधिमा ही आज भारतातील अव्वल महिला गोल्फपटू म्हणून कन्सिडर केली जाते. तिने या हिरो महिला पीजीटीआय प्रोफेशनल टूरमध्ये अनेक वेळा विजेतेपद मिळवलं आहे. तिचा फोकस, शांत स्वभाव आणि प्रत्येक स्पर्धेतलं सातत्य यामुळे ती परीक्षकांची आणि गोल्फ चाहत्यांची आवडती खेळाडू ठरली आहे. याशिवाय रिधिमाने भारताचं प्रतिनिधित्व आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्येही केलंय. ती अनेक वेळा टॉप टेन मध्ये स्थान मिळवण्यास यशस्वी ठरली आहे. शिक्षण आणि खेळ यामध्ये समतोल राखत तिने अनेक तरुण खेळाडूंना प्रेरणा दिली आहे. आणि मित्रांनो, भारतीय गोल्फमध्ये महिलांची उपस्थिती वाढावी यासाठी रिधिमा दिलावरी सारख्या खेळाडूंचं योगदान खूप महत्त्वाचं ठरतं. वुमेन्स प्रो गोल्फ टूर मधल्या या यशानंतर आता तिच्याकडून आगामी काळात सुद्धा आणखी चांगल्या कामगिरीची अपेक्षा केली जाते. आणि why not, golf क्षेत्रात फ्रेश एनर्जी आणणारी ही तरुण खेळाडू नक्कीच भारताचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर असंच गाजवत राहील याची खात्री नक्कीच वाटते. अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC SPORTS या चॅनलला. धन्यवाद.